Fakt Marathi, Fakt Marathi.
एक झोका, एक झोका, एक झोका.
मला मारला तुम्ही? या सज्जन हात उचलला, सोडणार
सज्जन, अरे काय करतोय? तुझ्याच भल्यासाठी मारलं ना त्याने, आणि त्याच्यावरच हात उगारतोस वय?
माझ्या भल्यासाठी मारलं, माझ्या भल्यासाठी मारलं यांनी मला.
वय, तुझ्याच भल्यासाठी मारलंय त्याने.
काय भल्यासाठी मारलं? हा, काय भल्यासाठी मारलं यांनी मला? हा,
नाही कळायचं तुला.
रक्त रक्त काढलं. मी तर आता अजिबात
सज्जन, सांगते ना मग, तुझ्या भल्यासाठीच मारलंय त्याने.
काय भलं माझा, काय भलं माझा?
वाड्यावर राहून ना तुझं डोसकं पण त्या वाड्यातल्या लोकांसारखं झालंय.
म्हणजे
अरे तू हे दबडं त्यांना दिलंस म्हणून तुला वाड्यावर शिव्या पडतील असं वाटतंय ना तुला?
नुसतं शिव्याच नाही पडणार, हाकलून देतील मला वाड्यातून.
असं काय बी होणार नाही. तू त्यांना सांगायचं व्यंकटेश खोतांना तू दबडं दिलंच नाहीस.
मग?
अरे व्यंकटेश खोताने तुझ्याकडून हे दबडं तुला मारून घेतलं, हिसकावून घेतलं, म्हणून ह्यो मार. कळतंय?
म्हणून हा मार, म्हणून मार दिला. मग ठीक आहे, मग ठीक आहे.
अजूनही तुला वाटत असेल वाड्यावर शंका येईल तर देऊ का प्रसाद? हा
एवढं खूप आहे, अजिबात कोणाला शंका नाही.
हा.
मी निघतो मी.
यो बी डाव बराबर पडला बघा.
हम्म.
चित्रा,
भाकऱ्या झाल्यात, फक्त भाजी करायची राहिली.
अगं मी जेवणाचं कुठे काय विचारलंय? तर तुला काही कळलं का?
मला कसं कळणार? मी घराबाहेर पडले कुठे?
अगं त्या व्यंकटेशने ना वाड्यावर मोठा गोंधळ घातलाय. तुझं आणि अजिंक्यचं काय नातं आहे ते सगळ्या गावाला मी पटवून देणार असं त्याने सरकारांना सांगितलं. त्यासाठी पंचायत बसणार आहे म्हण.
पंचायत?
हम्म.
ते काय करणार?
पंचायत ठरवणार. तू आणि अजिंक्य या दोघांमध्ये काय काय घडलं ते, ज्याची चर्चा गावामध्ये चालू आहे,
अहो पण आजोबा, काही घडलंच नाही तर चर्चा कसली? आणि माझ्या बाबतीत जे घडलं ते मला चांगलं माहीत असणार की या लोकांना?
त्याचा निवाडा पंचायत करणार. म्हणजे तू आणि अजिंक्य यांच्यात काही गैरवागणूक आढळली तर तुम्हा दोघांना लग्न करावं लागेल म्हणे.
काय लग्न? मी आजोबा, अहो कसं शक्य आहे? आणि आणि ते लाख म्हणतील, तुम्ही मानणार आहात का?
मानावंच लागणार. गावापेक्षा आपण मोठे आहोत का? गावाचा निर्णय आपल्याला मान्यच करावा लागेल.
आजोबा पण हे बरोबर नाहीये. अहो हे बघा, हे बघा, आपण अजिंक्यला सांगूया की आता अक्कादांना खरं खरं सांगायची वेळ आली. अहो काहीतरी विचित्र घडण्याच्या आधी हे हे सगळं थांबलं पाहिजे.
अगं
नाही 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 आजोबा, तुम्हाला थांबावंच लागणार. अहो तुम्हाला तर सगळं माहिती आहे, निलोफर आणि अजिंक्यचं प्रेम एकमेकांवर, त्यांना लग्न करायचंय. अहो अहो तिला त्याच्याशी लग्न करायचंय म्हणून तर आपण एवढं खोटं बोललो ना. आणि मग हे सगळं नाही आजोबा, नाही, ते एकमेकांवर खूप प्रेम करतात, त्यांचंच लग्न पाहिजे, त्यांचंच लग्न व्हायला पाहिजे.
अगं.
नाही.
कशाला एवढं लागू राहीस तू? Ajinkya, please cool down.
Cool down? What do mean by cool down? आज नाही सोडणार मी त्या सज्जनला. येऊ दे त्याला,
अक्कादा काय म्हणतात ते पटलं की नाही? समोरच्या माणसाला ओळखायला शिकलं पाहिजे. दिसतं तसं नसतं असं म्हणतात ना, ते खोटं नाही बाबा.
चांगलाच ओळखतो मी त्याला, पण आज त्याला कळेल हा अजिंक्य काय आहे ते. येऊ द्या तुम्ही त्याला फक्त. सज्जन,
डोक्यात राख नाही घालायची, अशा वेळी शांत राहायचं असतं.
शांत बसू? अरे इथे माझं आयुष्य पणाला लागलंय आणि तू म्हणतोय शांत बस.
अजिंक्य, अजिंक्य मला माफ कर. हे बघ, माझ्याकडनं चूक झाली मान्य करतो, पण मी मुद्दामून काय नाही केलं. अजिंक्य मला माफ कर, मला माफ कर. बघ अजिंक्य, मी मुद्दाम नाही केला रे.
माझ्यात आणि नीलूत गैरसमज व्हावा म्हणून केलंस ना तू हे?
नाही
अजिंक्य,
एक मिनिट डॅड,
मामा तू तरी सांग ना त्याला. मामा हे बघ मामा, मामा अरे मामा, मामा तू तरी सांग ना अजिंक्यला. अरे मी खरं सांगतोय, मी व्यंकटेशला कॅमेरा नाही दिला, त्यांनी माझ्याकडनं हातात नाही हिसकावून घेतला. निलू तू तरी सांग ना.
अजिंक्य, तो काय म्हणतो ऐकून घेऊया, बोल.
अरे खरंच सांगतो अजिंक्य, बघ मी अरे खरंच सांगतोय. अरे त्यांनी माझ्याकडनं हे बघ मला मार पण दिला आणि माझ्याकडनं कॅमेरा हिसकावून घेतला. मी नाही दिला त्याला कॅमेरा.
सज्जन, खोटं बोलू नको, मी तुला चांगला ओळखतो, चांगला ओळखतो मी तुला.
खरं सांगतोय मी. अरे मी खरंच, अरे मी नाही दिला.
तू स्वतः जाऊन दिला त्या कॅमेरा. खोटं
I, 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 I.
आता मारून टाकणार आहात का माझ्या लेकराला? घरात नाही तीळ आणि मिशाना देतोय पीळ. तुला घरातल्यांनी लाडावून ठेवलं असेल, पण बाहेर तुझे काय धंदे चालतात ते मला ठाऊक नाहीत का? अरे कशाला मारत होतास त्याला? खबरदार त्याच्यावर हात उगारशील तर परत.
आता तुला माहिती नाही त्यांनी काय.
गप्पा बस, चल रे.
Dad, I am sorry, माझ्यामुळे सगळं झालंय ना.
निलोफर प्लीज तू तुझ्या रूममध्ये जा. काय करावं या अजिंक्यचं? अक्कादाना कसं समजावणार आणि गावालाही.